तू येऊ नको, तू येऊ नको, घरात जा
येतो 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 येतो.
जा, नको, लहान पोरांनी नसतं यायचं. अगं नको.
या मॅचिंग. ए ही झाड तोड, मागोबाला फुलं पाहिजेत ना, काढ बस.
नमस्कार मित्रांनो, मी सलोनी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर उद्या नागपंचमी आहे, त्यानिमित्तानं उद्या जे लागणारा साहित्य आहे म्हणजे जी झाडं वगैरे लागतात ती आता न्यायला आलो आहे. एक छोटी बहीण आहे, मावशीची एक मुलगी आहे, तिघीजणी आलो आहे. ही जबरदस्तीने पाठी लागून आले. हिला मी अजिबात बोलवलं नव्हतं. तुला बोलवलं होतं कधी? बोलवलं होतं बोलवलं होतं कधी?
आता
मी नाही बोलवलं, ओवी खोटं बोलते.
माझी आता thank you.
काय बाबू छान काय? ये रे ये ये, ओवीचा हात पकड, धर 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 धर, ओरडू नको बाबू, असं चालायला जमल.
हे दे हात. हा
वाघ आला वाघ. हा असं पकड, असं पकड, असं पकड, असा आणि बोल हे ना ते ना.
काय ते ना ते ना ते ते मी बूम आता बूम आता
ओवी तू कुठे जाते? कुठं बूम? कुठं आता? कशाला? काय झालं?
तुम्हाला
दम लागला, मग उचलून घे. हो चला. काय पण ओवी नाटकं करून सांगते.
तू इथे मी मोठो तू पाहतो मी मोठो मी मोठो मी मोठो मी मोठो मी मोठो मी मोठो
बाबू रागून गेला ना. शी खाऊ नको तू शानी आहेस ना.
ते दू किती
हा सोनवल, तिरडा आणि ती भोमेट्याची एक वेळ असते, ती उद्यासाठी लागणार आहे, ते आम्ही न्यायला आलोय. ओवी जाऊ नको कुठे. आताच हे बघा, मावशीच्या मुलीला हे असं झाड भेटलं ज्यांना दोन रंग आहेत. हे बघा, ते अगदी नवल भेटल्याप्रमाणे त्यांनी दाखवलं.
हे बघा संध्याकाळ झाली आणि कसं मस्त हिरवंगार वाटतंय सर्व. हे पूर्ण आहे ना सर्व शेतीच केलेलं आहे इकडे. अगं चप्पल तरी नीट घाल ओवी. ए बाबू, अरे चप्पल उलट्या पायात घातल्यास ओवी. हे आमच्या ओवीला चप्पल पण नाही घालतायत ना. ओवीला हवे ना, ओवी तुला हवे ना, दे तू असं नीट कर ना, ठेव ना. बाबा गेले, बाय बाय.
बापू
काढूया ही?
काय तिरडा तिथे वरती बघ, त्यांना फुला मोप आहे.
होय, हे बघ इथं पण आहेत छोटी छोटीच नाव आहेत. नको ना जास्त लांब, कशाला शाळेत जायचंय.
हा जायचं आहे बस.
ली एवढीशी तर एवढीशी लागली नाही अजून फुलं. काढ
हे काढू
बाबू, बस जास्त नको. चले बाबूला इथंच ठेवूया आपण. हा, झाडं उद्या काढायची नसतात, त्यांना हात पण नसतो लावायचा, म्हणून आजच काढून नेतात सर्व लोक. आणि काय झालं, ती एक जी वेल लागते ना ती मी कालच टाकून दिली. <laughs> वा, ही पण छोटी छोटी फुलं भारी वाटतायत. ओ अगं ये तिथं साप आहे ओवी.
जेवाय वाढूया, जेवाय वाढूया.
<laughs> वा, ओवीचे फोटो मस्त आले. ए चल, असं नाही, प्रेमाने करायचं असतं. ऐकत नाही पोरगी, आम्ही जातो आता हिला ठेवून इथं. चल ओजी का, चल राहू दे. <laughs> हे ओवी बघा काय दाखवते. <laughs> ओवीकडे फुलंच नाही आहेत, ओवीकडे फुलंच नाही आहेत. हे आता मी झाडं घेऊन जातोय, उद्यासाठी लागणार आहे ते. हा ओवीने पण आणलं. ओवी आमची शाणी आहे. वा दे, चला आता इथून शाळेत जातोय. इथेच आहे वरती,
तिथून दाखव.
ही बघा इथेच आहे शाळा, तिथे आता जातोय.
बघा वरती आल्यावर हिला आठवण झाली, चप्पल सरळ नाही आहेत की उलट्या आहेत त्या. कुणाला होती दाढी? इथे स्वच्छ आहे काय घसरगुंडी?
इथं तेवढं जरासं पाणी.
एक दोन तीन. या वेळेला तू यायला पाहिजे होतं. <laughs> गाटे.
तशी नाजूक अशी मान. दोन तीन एक दोन साडेबारा.
कोणाची गाडी आली?
तू काय काढतोय?
दुर्वा.
वर्गात आलं आणि म्हणतो नंबर
हम्म. बघा इथे पण शाळेमध्ये पण असं हिरवा गार अगदी दुर्वा लावलेला आहे. ए बेटा गिर जाएगा ना रे तू. अरे हे बो ओवी, ओवी हे काय?
इथं आहे दोन ओवीवर ओवी बसलं. तू तू दो बाबा थोडा होती.
हा, तू कुठं लाडू बाईस आणि तो कुठं घोडो मामा आहे.
तुझ्या डोक्यावर
<laughs>
हे आपण ओवी ओवीचं नाव सांगूया. हा, हे आपण ओवीचं नाव सांगूया गुरुजींना.
हा मीच सांगतो.
सांगूया ओवी आली होती शाळेत एकटी, आम्ही फोटो पण काढलेले आहे ओवीचं, असं सांगू आम्ही. मग तुला गुरुजी भरून नेतील.
बोचक्या. हॅलो हॅलो
काय लो पाय टेक खाल्ले नाही आला तू.
आई तू फुलं काय येतोय?
अजून जोरात होय, पकड घट्ट मग.
टोमॅटोची वेल, ही सोनवळ आणि हा तिरडा. हा दुर्वा तर सर्वांनाच माहिती आहे, उद्यासाठी लागणार आहे हे.